Maharashtra त पावसाने घातलेल्या धुमाकुळामुळे अनेक नागरिक त्रासलेत. मराठवाड्यात तर पूर आलाय, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मात्र पाऊस ओसरेल अशी जी नागरिकांची आशा होती ती आता खोटी ठरली आहे. हवामान खात्याने अजून 48 तास पावसाचा धोका असल्याचं स्पष्ट केलंय. पुढचे 48 तास Konkan, घाटमाथा, Vidarbha, Marathwada या सगळ्या क्षेत्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता नोंदवली गेली आहे. याआधीही बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा प्रदेश निर्माण झाल्यामुळे 26 सप्टेंबरपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता होती आणि आता खरंच या पावसाने चांगलाच जोर पकडलाय. Maharashtra सोबतच दक्षिण Odisha आणि उत्तर आंध्र प्रदेश किनाऱ्यावर देखील पावसाचं वातावरण निर्माण झालंय. 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान Maharashtra तल्या अनेक जिल्ह्यांमध्ये हा मुसळधार पाऊस चालू राहील आणि याच दरम्यान Konkan, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पश्चिम Maharashtra तील घाटमाथे, पुणे, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्यातील लातूर, परभणी, धाराशिव, नांदेड आणि विदर्भातील वाशिम, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ या भागातही पाऊस कायम राहील. परिणामी हवामान खात्याने सगळीकडेच ऑरेंज अलर्ट जारी केला आहे.